समृद्धी, अरे भावल्याचा डोळा कुठे? बाप्पा, बघा बघा. हा हा समृद्धी, तुझ्या भावल्याचा डोळा कुठे गेला? कुठं पडला डोळा? बघ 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 कुठं पडला.
बाबा.
हम्म, खायची बाई.
नाही.
खायची.
कसं आहे?
हम्म.
हा, अरे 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 अरे, संपलं संपलं संपलं, अरे संपलं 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 सगळं. ग्लासभर पाणी पिलं. कर कर गु गुदू गुदू कर. अरे अरे अरे, बाबानच केलं रे समृद्धीला.
राहू दे ना का.
हा, समृद्धीला बक्कळ पैसे दिले आजीनं. दहा रुपये दिले, दहाचा बंदा. मग काय काय करणार तू आता? चॉकलेट आणणार? किती? दोन चॉकलेट आणणार आणि बाकीच्या?
कर एक फ्री, एक मोबाईल खरेदी खरेदी करा, एक मोबाईल फ्री.
एक वर एक फ्री.
हा.
मग आम्हाला काय करा, ते व्हिवोचा मोबाईल द्या बरं. मग त्याच्यावर ते वन प्लसचा फ्री येते का?
हा.
येत आहे? द्या मग, द्या आम्हाला पटकन. व्हिवोचा द्या, व्हिवोचा द्या, द्या एक द्या. हा, हे पहा मित्रांनो, आम्ही एक मोबाईल खरेदी केला. आता एक फ्रीमध्ये गिफ्ट मिळू. द्या आमचा फ्रीवाला. वा, हे पहा, आम्हाला फ्रीमध्ये वन प्लसचा मोबाईल भेटला.